आत्ता काय ऐकणं नाही बाय.
तर आमच्या आईने जोश जोश मध्ये <laughs> गवत कापली खरं इथं. नमस्कार मित्रांनो, तर आज रविवार आहे आणि आज आम्ही परत आलोय गवत कापायला. तर आज आमची आई गवत कापाय ट्राय करणार आहे मशीननं. तर चला बघूया. आमची माताजी ट्राय करायला. सांगितलं पडक्या जम पडक्या गवतच जमणार नाही, पण बघूया.
तर माताजींनी सुरू करायच्या अगोदर चुकीचं बटन दाबून बंद केलेले आहे.
ते दाबून धरायचं, थांब वर कर, ते दाबून धर, नाही सैल सोडू नको.
सुरुवात तर चांगली केली आहे, पण दगड आणि पडलेलं गवत असल्यामुळे व्यवस्थित जमणार नाही, पण बघूया काय करते. तर ही पाता आईने कापलेली आहे, भारी कापली आहे.
गाडी इकडे नाही बघ. उठ बाजू दे, बाजू दे, खरे.
तर आमच्या आईने जोश जोश मध्ये <laughs> गवत कापली खरं. इथं स्क्रू होता तो पडलेला आहे व्हायब्रेशननं, तर त्यांनी बंद केलेला आहे. आम्ही आता आम्ही स्क्रू शोधणार आहे. गावाचा नाही पाल्यात ना काय गावात. आणि त्याचं हे बारक स्क्रू
तिथे बघ ना आता करू नसलं तरी
इथे इथे गावाचा नाही ते. तर आम्हाला ही साईड सापडलेली आहे आणि त्याचा नट स्क्रू आहे तो सापडलेला नाही. तर आम्ही आता ही एक्स्ट्रा प्लेट आहे ह्याचा काढून बसवण्याचा ट्राय करणार आहे. तर एक मिनिट,
तर आम्ही ह्या क्लिपचा नट काढून इथं बसवलेला आहे आणि आमची मशीन परत एकदा कामासाठी तयार आहे. तर स्क्रू परत सैल होऊ नये म्हणून मी एका चिंधीनं बांधलेलं आहे त्या नटांना, जरी व्हायब्रेशन होऊन सैल झाले तरी ते पडू नयेत म्हणून. आत्ता काय ऐकणं नाही बाय.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. Thank you.